अब तक न्यूज चैनल मध्य सर्वे स्वागत आहे। सोलापुर शहर जिहा बागवान जमीयत ट्रस्ट नबीलाल बागवान आर्थिक मदद दिनांक एकोणवीस मार्च दुपारी तीन वाजता विठ्ठल नगर येथे तीन हजार स्क्वेअर फूट मध्ये वेस्टेज मटेरियलचा नबीलाल मेहबूब बागवान यांचा मालकीचा गोडवान असलेल्या जागी आग लागल्याने तब्बल बावीस लाख रुपये किंमतीचा माल जळून खाक झाली ही माहिती समजताच सोलापूर शहर जिल्हा बागवान जमियत ट्रस्टची तीन घटनास्थळी पोहोचली नबीलाल बागवान यांनी माहिती देताना सांगितलं बुधवारी दुपारी तीनच्या दरम्यान आठ महिला गोरवांमध्ये काम करत असताना अचानक आग लागली तब्बल बावीस लाख रुपये किंमतीचा माल जळून खाक झाली ही माहिती समजताच सोलापूर शहर जिल्हा बागवान जमियत ट्रस्टची टीम घटनास्थळी पोहोचली नबीलाल बागवान यांनी माहिती देताना सांगितलं बुधवारी दुपारी तीनच्या दरम्यान आठ महिला गोडवांमध्ये काम करत असताना अचानक आग लागली आणि गोडवांमध्ये असलेला सगळं वेस्टेज मटेरियल जळून खाक झाला लाखो रुपयांचा नुकसान नबीलाल बागवान यांचा झाला असता सोलापूर शहर जिल्हा बागवान जमियत ट्रस्टकडून नबीलाल बागवान यांना पंचवीस हजार रुपये रोख रक्कमची मदत करण्यात आली नबीलाल बागवान यांचा याच धंद्यावर उदरनिर्वाह होता म्हणून आज सोलापूर शहर जिल्हा बागवान जमियत ट्रस्टचे अध्यक्ष जुबेर बागवान यांनी सर्व बागवान जमियतचे व्यापारी अडते व उद्योजक यांना आवाहन केला आहे की रमजान महिन्यांमध्ये ही घटना अत्यंत धक्का देणारी आहे म्हणून आपण नबीलाल बागवान यांना आपापल्या सोयीनुसार आर्थिक मदत करावी असे आवाहन बागवान से अध्यक्ष जुबेर बागवान यांनी केले त्याप्रसंगी जमियत से उपाध्यक्ष अनवर बागवान सेक्रेटरी हाजी इलियास बागवान जॉइंट सेक्रेटरी आबिद बागवान शोएब चौधरी आरिफ मर्चंट आदी उपस्थित होते